हे देवादी देवा, पेन दी पेन कोयतुरा शिवा महाराजा, मावा नेंड बद गलती वासी मंदा मावा लोन दुवार मा नाटून सबेटून बेस्तास ना महाराजा। आदिन साठी नेंड मा सोजोर विनंती किसी नी केला तो महाराजा, जल्दी भाई महाराजा। महाराजा बद गलती आसी मंदा, चुकीस मंदा कोम तपिस मंदा कोम, जल्दी ब्याह महाराजा।
ए बेकुरिटा इद मिया गलती तो नाना सोजगला माफ केवंडा। इद गलती ता सजा मेकुन जरूर हियका। मावा पेंदा भाव बराबर मेकुन केला पाहिजे।
इनोम ना महाराजा,
एंड आपण धर्मातून सोडे की शिके होके वितांतरित आणि दुःख लागते ते नावाजावांतरित हात जरा सोजगला माफ केवंडा।
गलती आसी मंदा महाराजा। अले यहा महाराजा, निकुन निक निवा बातल भाव पाजे, निकुन बातल भाव पाजे, बातल पाजे आयो सबेटो नाट नमुने तोची महाराजा।
हट हट।
नी करा हीला नी मान हीला माट सो सबडो तयार वाहनो महाराजा।
अरे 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 काय उंदी बकराल रण पीसे आणि शीशी मेन माजीर तुम दाणगो बस आयार जरा आचने समझे माती
निकोर महाराजा मंगू।
काका
काय
अरे लोक नका लगे राहत तिकडे टेबला आहे पाहिलं का?
कुठे बकरा आहे काका? आणतो काका.
आय आण जा।
काका बोकडा आणलो काका.
आणला
हो.
महाराजा.
ए लेला अस्का ए मंगू अस्का
पोसा खडीक मन पोसा.
ए ए नाकू लटके केवल बोर आंदिरे निमा.
निया बाबा आंदन.
अरे नावर बाबा दादा कणवाला बोर आंदिरे निमा.
बिरसामुंडा नावा पोरोय म्हणता.
अरे आता का तुलेच का पुकार आहे?
इंगो नाकून असका.
पाहे बरा चोकट विचार कर.
हा या बिरसाला मरणाची मुळीच भीती नाही. हा काप मलाच काप.
चल गे मग.
सिद्धू काका थांबलास का? फिरव माझ्यावर सुरी.
ए बिरसा, ए बिरसा नोना, अरे बीचामध्ये कसा आला रे तू? अरे तुले कसं कापेल रे मी? अरे कापाच्या जत्रूप नाही कापू दिलास. आता आमचा देव भगवान का म्हणेल रे आम्हाला रे? आमच्या देवाचा कोप होईल रे लोना आम्हाला रे.
सगळ्या जीवांचा पालन करता रक्षण करता देव, मग तो कुणावर कोपणार कसा? कुणाचं वाईट तरी करणार कसा? या पृथ्वीवरचा प्रत्येक जीव हा देवाचाच पुत्र आहे सिद्धू काका.
अरे ए बिरसा, पण या आमच्या देवाचा भाव दिल्याशिवाय कसा रे?
नाही सिद्धू काका, आता रक्तपात नाही.
या निष्पाप जीवांचा नेहमी बळी देऊन चालणार नाही आणि देव तो आपला कधीही तृप्त होणार नाही. ज्या वेळेस आपली चैत्र पौर्णिमा असते ना सिद्धू काका, माही असते, नेमकं त्याच वेळी हा भाव दिला जातो, भलत्याच वेळी नाही सिद्धू काका. देवाला या निष्पाप जीवाचा रक्ताभिषेक करून आपला देव तृप्त होणार नाही आणि या बिरसाच्या कार्यकर्तृत्वाला असं बळी देऊन तुम्हाला धोका द्यायचा आहे.
बिरसा दादा, हे आपली नेहमीची प्रथा आणि परंपरा म्हणून हा
अरे कसली आली प्रथा आणि परंपरा? देवाला जीवाचाच भाव दिला पाहिजे असं मुळीच नाही. अरे देवाला पाहिजे ती निष्काम भक्ती. आणि म्हणून सिद्धू काका असं बळी देऊन या बिरसाच्या कार्यकर्तृत्वाला काळीमा फासायचं नाही आहे तुम्हाला, आणि ते मी अजिबात खपवून घेणार नाही आहे.
ए बिरसा, मग आपल्या देवाचा पूजा पातिका सोडूनच देवाचं कार्य
नाही सिद्धू काका. ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या देव दैवतांना विसरून कसं बरं चालेल? मात्र ही पूजा अत्यंत साधी आणि सरळ असावी.
ते कशी रे लोना, कशी?
बेलफूल, नारळ, अगरबत्ती, धूप, कापूर, शंदूर, गुलाल, बुक्का, हळद, तेल आणि मोहाची पानं, बस इतकं जरी देवाला भक्ती भावानं वाहिलं तरी पुरेसं आहे सिद्धू काका. कारण सिद्धू काका, वेळ फार आणीबाणीची आहे. शत्रू आमच्या बेअकलीचा फायदा घेऊन आपलं राज्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करीत आहे आणि आपण स्वस्थ बसून चालायचं कसं? एवढंच नाही,
नाहीतर बिरसा, अरे एवढंच नाही तर दिवसा डवळ्या आपल्या आई बहिणींची अब्रू लुटल्या जात आहे. त्याचबरोबर जगमोहन सिंह सारखे नरराक्षस कोऱ्या कागदावर सह्या घेऊन आपल्या जमिनी हडप करतायत.
आणि यासाठीच गया दादा, आपल्याला याच देवाला स्मरून ब्रिटिश राजवट, ईसाई समर्थक आणि त्या हरामखोर जगमोहन शाला धडा शिकवल्याशिवाय हा बिरसामुंडा कधी स्वस्थ बसणार नाहीये. आणि म्हणूनच यासाठी आपल्याला एक चळवळ उभी करायची आहे आणि मी त्या चळवळीला नाव देतो आहे उलगुलान चळवळ.
उलगुलान चळवळ.
होय, याचा अर्थ सोपा आणि सरळ आहे. उलगुलान म्हणजे सर्वांगीण उठाव, म्हणजे आपल्या आदिम क्रांतीचाच एक भाग आहे.
वा बिरसा वा, खूप सुंदर असं नाव दिलंयस बरं. चळवळीचं नाव मात्र शोभून काढलंय. हा, आपण मूळ कुठले? उलिहातू गावचे, आणि चळवळ मात्र उलगुलान चळवळ. फार सुंदर. आणि आपण सर्वजण आदिम आदिवासी, खरंच सुंदर आणि छान नाव दिलंयस बिरसा, छान नाव दिलंयस.
उलगुलान जिंदाबाद, जिंदाबाद,
उलगुलान उलगुलान उलगुलान.
जिंदाबाद जिंदाबाद.
आणि या उलगुलान चळवळीचा सेनापती म्हणून आजपासून मी तुझी नियुक्ती करीत आहे.
काय ठीक आहे बिरसा, मला सेनापती पद बहाल केल्याबद्दल तुझं फार फार धन्यवाद. आजपासून मी सेनापती आणि आमचा तू जननायक बिरसामुंडा, आमचा भगवान बिरसामुंडा. आदिम क्रांती, उलगुलान चळवळ, भगवान बिरसामुंडा की भगवान बिरसामुंडा की.
जिंदाबाद, जय, जय.
चल उठ रे कोई तुर मुंडा, झडकू दे देश देशी आदिम क्रांतीचा झेंडा. चल उठ रे कोई तुर मुंडा, चल उठ रे कोई तुर मुंडा, झडकू दे देश देशी आदिम क्रांतीचा झेंडा, आदिम क्रांतीचा झेंडा, आदिम क्रांती जिंदाबाद, आदिम क्रांती जिंदाबाद.
छाताडावर पाय ठेवून शत्रू ठाकला, छाताडावर पाय ठेवून शत्रू ठाकला. माणुसकीचे रक्षण करण्या प्राणपणा लावला, माणुसकीचे रक्षण करण्या प्राणपणा लावला. त्या शत्रूचा निपात करण्या, त्या शत्रूचा निपात करण्या, शौर्य लढाले भांडा, शौर्य लढाले भांडा, शौर्य लढाले भांडा. चल उठ रे कोयतुर मुंडा, झडकू दे देश देशी, आदिम क्रांतीचा झेंडा. झडकू दे देश देशी, आदिम क्रांतीचा झेंडा. आदिम क्रांती जिंदाबाद, आदिम क्रांती जिंदाबाद.
ते पहा, ते पहा, ब्रिटिश आपल्याच मार्गाकडे येत आहेत. चलो रे सगळा साथियो.